नमस्कार. तुमचा पण घट दाट उगवत नसेल किंवा मग घटामध्ये धान्य पेरल्यानंतर वास येणे, धान्याला बुरशी येणे, धान्य चिकट होणे असे प्रकार होत असेल तर धान्य कोणते घ्यावे किंवा मग घट उगवला तरी तो अगदी विरळ किंवा पातळ उगवू नये म्हणून आपण या व्हिडिओमध्ये खास टिप्स बघणार आहोत. तर माती कुठली घ्यावी, कशा प्रकारे घ्यावी, धान्य टाकताना कसं टाकावं हेच आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला आपण करूया सुरुवात. तर धान्य जेव्हा आपण घटाचं टाकत असतो तेव्हा खाली एक ताट घ्यायचं, त्यामध्ये केळीचं पान किंवा मग करंदळीचं पान किंवा मग पळसाची सुद्धा पानं टाकले तरी हरकत नाही, पण कुठल्याही झाडाची पानं असो पान मात्र नक्की घ्यायचं. तर त्यानंतर मी इथं करंदळीची पानं वापरलेली आहेत आणि त्यानंतर मातीचं आपल्याला गाडगं लागणार आहे. तर मातीचं यासाठी घ्यायचं कारण त्यामध्ये धान्यामध्ये पाणी हळूहळू झिरपत असतं, म्हणून शक्य असल्यास मातीचंच इथं आपल्याला गाडगं वापरायचं आहे. तर याला 5 अशी बोटं लावून घ्यायची. तर आज आपण घट्ट असं दाटसर धान्य उगवावं यासाठी व्हिडिओमध्ये काही टिप्स बघणार आहोत. तर सुरुवातीला असं मध्यभागी ठेवून घ्यायचं आणि सर्व साईडनं माती टाकून घ्यायची. त्यानंतर थोडीशी माती आपण गाडग्याखाली सुद्धा टाकणार आहोत. तर या पद्धतीनं आता माती सर्व साईडनं अगोदर थोडीशी टाकून घ्यायची आणि टाकल्यानंतर यामध्ये आपण 9 धान्य पेरून घेणार आहोत. नवरात्रामध्ये 9 प्रकारचं धान्य यामध्ये पेरल्या जातं आणि ते अगदी दाटसर असं उगवावं यासाठी मी व्हिडिओत आता तुम्हाला धान्य टाकून दाखवत आहे. तर या पद्धतीनं असं दाटसर धान्य टाकून घ्यायचं. दाटसर धान्य टाकल्यानंतर या धान्यामध्ये मी गव्हाचा जास्त इथं वापर केलेला आहे, बाकीचं धान्य आपल्याला कमी वापरायचं आहे. तर त्यानंतर पुन्हा असा पातळ मातीचा थर द्यायचा. मातीचा थर पुन्हा देऊन पुन्हा आपल्याला धान्य यामध्ये टाकून घ्यायचं आहे. दोनदा धान्य घटामध्ये पेरण्यामागचंही मी तुम्हाला कारण सांगते, कारण घट आपण घरात बसवत असतो आणि तिथं खूप कमी सूर्यप्रकाश येतो, त्यामुळं काही धान्य उगवत नाही आणि काही धान्य उगवतं. म्हणून यासाठी दुसरा मातीचा अगदी पातळ थर द्यायचा आणि त्यावर पुन्हा घटाचं जे धान्य आपण साईडला ठेवलेलं होतं ते पुन्हा पेरून घ्यायचं. धान्य पुन्हा टाकल्यानंतर पुन्हा अगदी पातळ थर यावर मातीचा द्यायचा. किंचित असं शेतकरी जेव्हा धान्य आपल्या शेतात उगवतो तेव्हा बघा तुम्ही एकदम खोल असं धान्य टाकत नाही, अगदी किंचित वर टाकतो आणि त्यावर अगदी कमी मातीचा थर टाकतो, त्यामुळं धान्य अतिशय छान असं उगवतं. तर त्यानंतर असं थोडंसं मातीचा थर द्यायचा. अशा प्रकारे घटाची आपण जेव्हा धान्य पेरतो तेव्हा अगदी दाटसर असं धान्य उगवतं या पद्धतीनं. त्यानंतर जे मातीचं आपण गाडगं घेतलेलं आहे त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं, कारण यामध्ये थोडं थोडं पाणी झिरपतं आणि पुरेसं पाणी आपल्या धान्याला जातं. त्यानंतर अगदी शिंपडा देऊन आपल्या पाण्याला थोडा ओलावा करायचा. जाडसर माती घ्यायची इथं नेहमीच, कारण एकदम चाळून जर माती घेतली तर मात्र धान्याची जी आहे माती ती एकदम खाली जाते आणि धान्य व्यवस्थित उगवत नाही. त्यानंतर जे आपलं गाडगं आहे त्या कलशाला असा रंगीत 5 धागे बांधून घ्यायचे आणि धागा कट करून घ्यायचा. तर मी आज फक्त तुम्हाला घटाची माहिती देत आहे. तर इथं आंब्याची किंवा विड्याची 5 पानं घालून त्यामध्ये सुपारी टाकून त्यावर नारळ ठेवून घ्यायचा. नारळासुद्धा 5 वेढे मारून घ्यायचे धाग्याचे आणि नारळाचीही पूजा करून घ्यायची. त्यानंतर आता ही घटस्थापना या पद्धतीनं धान्य पेरून घेण्याची मी तुम्हाला इथं दाखवलेली आहे. त्यानंतर आपण इथं बघणार आहोत की जी अखंड ज्योत लावतो आपण ती कशा पद्धतीने लावायची आहे. जर तुम्हाला माझा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर मी चॅनेलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही आपल्या चॅनेलला जाऊन हा पूर्ण व्हिडिओ इथं बघू शकता. तर त्यानंतर मी इथं अखंड ज्योत लावून घेणार आहे. तर अखंड ज्योत लावण्या अगोदर ज्योत खाली आपण अष्टकमळ काढत असतो. तर अष्टकमळ जर तुम्हाला जमत नसेल किंवा मग तुमच्या इकडं अष्टकमळ काढण्याची प्रथा नसेल तर मग तुम्ही इथं स्वस्तिकसुद्धा काढू शकता. तर अगदी वाटीभर तांदूळ घ्यायचे आणि अष्टकमळ काढण्यासाठी जसं मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे अष्टकमळाची आपल्याला रांगोळी तयार करून घ्यायची आहे. तर अगदी हळुवारपणे इथं 8 पाकळ्या आपल्याला इथं अष्टकमळाच्या तयार करून घ्यायच्या आहे. नवदुर्गेचा 9 दिवस आपल्या घरी घटस्थापन केल्यानंतर वास असतो, तर त्याच देवीला प्रसन्न करण्यासाठी ही अखंड ज्योत आपण लावत असतो. तर अखंड ज्योत लावण्या अगोदर त्याखाली तांदूळ किंवा तांदूळाचं स्वस्तिक किंवा हे असं अष्टकमळ प्रस्थापित केलं जातं. तर या पद्धतीचं अष्टकमळ आता केल्यानंतर हे पूर्ण जॉईंट करून घ्यायचं आणि पाकळ्या अगदी तयार करून घ्यायच्या आणि मध्यभागी जी आपली अखंड 9 दिवस जळणारी ज्योत असते ती ठेवून घ्यायची. मी आज तुम्हाला फक्त धान्य कसं उगवायचं आणि आपण जे धान्य घटाला पेरतो ते कशा पद्धतीनं पेरायचं आणि अखंड ज्योत कशी लावायची याच दोन गोष्टीचे व्हिडिओ मी इथं तुम्हाला आज शेअर केलेले आहेत. त्यानंतर अखंड ज्योत इथं ठेवून घ्यायची आणि ती ठेवल्यानंतर ती प्रज्वलित करायची. तर अखंड ज्योत प्रज्वलित करण्या अगोदर तिचं पूर्ण पूजा करून घ्यायची, हळद कुंकू आणि फूल वाहून. तर त्यानंतरच ही अखंड ज्योत लावायची आणि त्यानंतर आता ही 9 दिवस आपल्याला जपायची आहे. आणि घटस्थापना झाल्यानंतर अगदी रोज आपण जेव्हा पाण्याचा शिंपडा देतो, अगदी एकाच जणांनी पाण्याचा शिंपडा द्यायचा, खूप जास्त याला पाणी टाकण्याची इथं अजिबात गरज नाही. अखंड ज्योत आणि घटस्थापना कशी करायची याबद्दल अगदी मी थोडक्यात तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.